विद्यार्थ्यांमध्ये असलेली इच्छाशक्ती, उत्साह आणि मेहनत यामुळे शालेय जीवनात प्रगती साधता येते. त्याचप्रमाणे अंगी शिस्त बांधल्यास खेळामध्ये प्रगती होते. म्हणूनच क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था नाशिक क्रांतीवीर वसंतराव नाईक जयंती सोहळ्यानिमित्त वसंत क्रीडा महोत्सव सिन्नर तालुका कबड्डी व खो खो स्पर्धाचे उद्घाटन ज्यांच्या शुभहस्ते संपन्न झाले ते संस्था अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, प्रमुख उपस्थिती म्हणून विश्वस्त नामदेवराव काकड, संचालक जयंतबाबू आव्हाड, संचालक हेमंत नाईक, संचालक बंडू नाना भाबड, संचालक समाधान गायकवाड, शिक्षणाधिकारी E.K. Bhabad sir, प्राचार्य डॉक्टर किशोर फकाले, तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक संघ व्यवस्थापक, एकूण 14 शाळांचे मुलं आणि मुलींचा सहभाग, जवळजवळ 450 खेळाडूंचा सहभाग या ठिकाणी होता. विजयी संघ जिल्हा पातळीवर नेतृत्व करणार आहेत. शाळेच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास करत उपस्थितांना मानवंदना दिली. त्यानंतर राष्ट्रीय स्तरावर खेळणाऱ्या विद्यार्थ्यांनी मशाल मैदानात फिरवीत क्रीडा महोत्सव सुरू झाल्याचे जाहीर केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी शारीरिक व्यायामासह योग प्रकार सादर केले. त्याच्यासाठी 100 व 200 मीटर धावणे आदींसह क्रीडा प्रकार सादर केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. SN न्यूजसाठी सुजल shitole.
क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था प्रसारक शिक्षण संस्था नाशिक या संस्थेचे क्रांतीवीरांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी क्रांतीवीर वसंतराव नाईक महोत्सव हा संस्थेच्या वतीने जिल्हाभर प्रत्येक शाळेवरती क्रीडा स्पर्धा घेऊन या ठिकाणी साजरा होत असतो. सिन्नर तालुक्यातल्या 14 शाळा या ठिकाणी आज आडवा फाटा या ग्राउंडवरती येऊन त्यांच्या अंतर्गत स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड, संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड, संस्थेचे संचालक जयंत बाबू आव्हाड, संस्थेचे तरुण संचालक इंजिनियर समाधान गायकवाड, शिक्षणाधिकारी भाबड सर, प्राचार्य पखारले सर, सर्व मुख्याध्यापक, सर्व क्रीडा शिक्षक आणि सर्व खेळाडू यांच्या एकत्रितपणाने या ठिकाणी उद्घाटन या ठिकाणी होऊन हा खेळ या ठिकाणी सुरू झालेला आहे. सर्व खेळाडूंना मी संस्थेच्या वतीने, माझ्या स्वतः व्यक्तिगत परिवाराच्या वतीने या ठिकाणी सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि सर्व शिक्षकांनाही धन्यवाद देतो की त्यांनी आपली मुलं चांगली घडवली. कारण या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरती दातले असेल, नायगाव असेल, सिन्नर कॉलेज असेल, इथले मुलं अनेक मुलं आज खेळतायत. हा संस्थेसाठी फार स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा भाग आहे. अशाच पद्धतीचे विद्यार्थी भविष्यामध्ये घडावा या हेतूने या ठिकाणी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा वसंत महोत्सव, क्रीडा महोत्सव या ठिकाणी साजरा केला. त्याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
VN Naik शिक्षण संस्थेच्या सिन्नर तालुक्यामध्ये 14 युनिट्स आहेत. या सर्व 14 युनिट्स मिळून जवळपास 450 विद्यार्थी आजच्या या खेळाच्या कार्यक्रमामध्ये स्वतःचा सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. VN Naik शिक्षण संस्थेच्या मार्फत जे जे विद्यार्थी शिकून गेले त्याच्यात अनेक लोक डॉक्टर झाले, कोणी इंजिनियर झाले, कोणी पोलीस खात्यात भरती झालं, कोणी मिलिटरीमध्ये भरती झालं, कोणी महसूल खात्यात, कोणी कृषी विभागात. पण हा झाला बौद्धिक विकास. या बौद्धिक विकासाबरोबर शारीरिक विकास सुद्धा व्हावा ही जबाबदारी या संचालक मंडळाने उचललेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या सर्व शिक्षकांचा सुद्धा सहभाग लाभलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबर शारीरिक विकास व्हावा हा एकमेव हेतू डोळ्यासमोर ठेवून आज भव्य दिव्य असा हा उपक्रम सिन्नर शहरातल्या आडव्या फाटा येथील VN Naik संस्थेच्या ह्या प्रांगणामध्ये होऊ घातलेला आहे. ही स्पर्धा साधारणपणे 2 दिवस चालणार आहे. 450 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवल्यामुळे आम्हाला या संस्थेचे संचालक या नात्याने मनस्वी आनंद होतो की इतक्या मोठ्या प्रमाणात या संस्थेचे विद्यार्थी खेळामध्ये स्वतःचा सहभाग नोंदवत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी कारकिर्दीस आणि त्यांच्या जीवनामध्ये शरीर सुख घेऊन त्या अनेक गोष्टी म्हणजे विशेषतः मिलिटरी असेल, पोलीस खाते असेल, ज्या ज्या ठिकाणी शरीराचं आपल्याला खऱ्या अर्थाने कस लागते अशा ठिकाणी ते यशस्वी होतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो आणि थांबतो.
वतीनं आपल्या सिन्नरच्या ग्राउंडवर साधारण आपल्या तालुक्यातील 14 शाखा म्हणजे 14 शाळांचे विद्यार्थी इथं क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं जमा झाले आणि तो क्रीडा महोत्सव सुरू होणार आहे किंवा सुरू झाला आहे असं आता इतक्यात उद्घाटन झालं आणि आता तो सुरू झाला. त्या माध्यमातून आम्ही आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं सर्वांच्या आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो सर्व मुलांना आणि थांबतो.
वसंत क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन पार पडलेलं आहे. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था ज्या क्रांतीवीराच्या नावानं स्थापन झाली, त्यांचं 13 तारखेला त्यांची जयंती आहे आणि 14 तारखेला 14 डिसेंबरला त्यांची पुण्यतिथी आहे. आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची पण जयंती 12 डिसेंबरला आहे. या दोन्ही नेत्यांच्या, या दोन्ही क्रांतीवीरांच्या स्मृती आठवण ठेवून या ठिकाणी त्यांची जयंती जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था ही दरवर्षी वसंत क्रीडा महोत्सव हा घेत असते आणि संपूर्ण जिल्ह्यातील जेवढ्या संस्थेच्या शाळा महाविद्यालय आहे ते सर्व या क्रीडा महोत्सवामध्ये भाग घेतात, मोठ्या प्रमाणात भाग घेतात आणि आपलं काही जे नैपुण्य आहे ते या ठिकाणी सिद्ध करतात. आज या ठिकाणी जवळजवळ तालुक्यातीलच फक्त 450 ते 500 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी कबड्डी आणि खो खो या दोन खेळाचा स्पर्धा या ठिकाणी सुरू झाल्या आहे आणि याच्यातून जी निवड होईल ज्या संघाची, ते संघ परवा जिल्हा पातळीवर जातील आणि मग जिल्हा पातळीतून जे निवड होतील त्यांना त्या ठिकाणी 13 तारखेला नाईक साहेबांच्या जयंतीनिमित्त जो मोठा कार्यक्रम नाशिक येथे होणार आहे त्या ठिकाणी त्यांना पारितोषिक दिला जाईल. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की 13 तारखेला नाशिकला जो क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक साहेब यांचा जो जयंतीचा कार्यक्रम पार पाडणार आहे त्याच्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं, मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.